नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवावे याची माहिती घेणार आहोत. स्वामींचा तारक मंत्र तुम्हा सर्वांना माहिती असेलच, तुम्ही त्याची नित्यनेमाने सेवाही करत असाल, तुम्हाला पाठही असेल. पण जे कोणी नवीन स्वामी सेवेकरी आहे त्यांच्यासाठी इथे तारक मंत्र देत आहे. तारक मंत्राच्या नावातच आहे, तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटातून अडचणीतून बाहेर काढणारा मंत्र, अशी तारक मंत्राची महती आहे. तारक मंत्र म्हणजे स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेली एक अनमोल भेट आहे. हा स्वामींचा मोठा आशीर्वाद आहे. तारक मंत्र हे एक प्रकारचे स्वामींचे संरक्षण कवचच आहे, जे धारण केल्यास सर्व बाजूंनी आपले संरक्षण होते. स्वामी सतत आपल्या पाठीशी राहतात. तारक मंत्रामध्ये स्वामींची महती सांगितलेली आहे. स्वामींचे अखंड आणि प्रचंड पाठबळ मिळवायचे असल्यास तारक मंत्र रोज म्हणावा. तारक मंत्राच्या नियमित पठणाने आणि तारक मंत्राचे अभिमंत्रित तीर्थ घेतल्याने अनेक प्रश्नांमधून अडचणींमधून आपली सुटका होते, व्यसनमुक्ती होते, आजार बरे होतात, घरामध्ये शांतता नांदते, पतीपत्नीमधील वाद, घरातील वाद कमी होतात. इतकी तारक मंत्रामध्ये प्रचंड ताकद आहे. तारक मंत्र म्हणत असताना अभिमंत्रित तीर्थ बनवले जाते. याचा संदर्भ या मंत्रातच दिलेला आहे. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात, हे तीर्थ गे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामीच्या घेई हाती. विभूती म्हणजे भस्म, नमन नाम म्हणजे स्वामींचे नामस्मरण, ध्यान म्हणजे सातत्याने मनाने स्वामींचे ध्यान करणे, तीर्थ म्हणजे सर्व काही पवित्र करणार. दत्तसंप्रदायामध्ये विभूतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याची महिमा साधारणतः सर्वांनीच अनुभवली आहे. नमन म्हणजे भजन, कीर्तन, स्वामींकडे प्रार्थना करणे. नाम म्हणजे श्री स्वामी समर्थ या नामाचा सतत जप करणे म्हणजेच नामस्मरण करणे. आणि देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग म्हणजे ध्यान करणे. तीर्थाने सर्व काही पवित्र होऊन जाते. म्हणून विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ या पाचही गोष्टींमध्ये स्वामी आहेत. तारक मंत्राचा जप करताना आपण जे पवित्र तीर्थ प्राशन करण्यासाठी ठेवतो ते तीर्थ पूर्ण मनोभावे स्वामींचे नामस्मरण करून, जसे की आपण स्वामींचे चैतन्य ग्रहण करत आहोत असा विचार करून प्राशन करावे. आता कृतीद्वारे बघूया की तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवावे. तारक मंत्र म्हणण्यास साधारण दोन ते तीन मिनिटाचा वेळ लागतो आणि पाठ असेल तर अगदी एक मिनिटभर लागतो. तारक मंत्र हा देवघरामध्ये स्वामींसमोर बसून बोलायचा आहे. शक्यतो याची एकच वेळ ठरवून घ्यावी, सकाळी किंवा संध्याकाळी. सकाळी देवपूजेनंतर आणि संध्याकाळी हातपाय तोंड स्वच्छ धुवून तुम्ही तारक मंत्राचे पठण करू शकता. काही भक्त रोज एक, तीन, पाच, अकरा वेळा या तारक मंत्राचे पठण करतात. त्यापेक्षाही जास्त वेळा तुम्ही या मंत्राचे पठण करू शकता. एखादी मनोकामना पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर आपण हा मंत्र रोजच्या रोज अकरा वेळा म्हणू शकता. त्यासाठी तुम्ही तारक मंत्राचे संकल्पयुक्त अनुष्ठानही करू शकता. तारक मंत्राचे अकरा एकवीस दिवसाचे अनुष्ठान कसे केले जाते हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
मांसाहार करून तारक मंत्राचे पठण करू नये. मासिक धर्म असताना तुम्ही तीर्थ बनवू शकत नाही. तेवढे दिवस सोडून तुम्ही पुढे ही सेवा कंटिन्यू करू शकता. शिवाय ज्या दिवशी तुम्ही मांसाहार खाणार असाल त्या दिवशीही तीर्थ बनवू नये, पण नुसते तारक मंत्र पठण करण्याची सेवा तुम्ही सकाळीच करून घेऊ शकता. सुतक विटाळ असल्यासुद्धा तारक मंत्राचे तीर्थ बनवू नये. तारक मंत्राचे तीर्थ बनवण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिल्या पद्धतीमध्ये एक पेला घ्यावा, तो तुम्ही स्टील, कॉपर, पितळ, चांदी असा कुठलाही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला पिण्याचे स्वच्छ पाणी घ्यायचे आहे. जर तुमचे कुटुंब मोठे असेल तर तुम्ही ग्लास किंवा तांब्यामध्ये पाणी घेऊन बसू शकता. आता आपल्याला देवघरामध्ये स्वामींपुढे बसायचे आहे. दिवा प्रज्वलित करावा. आपल्या उजव्या हाताला तो पेला ठेवावा. आता आपल्या डाव्या हाताला एक अगरबत्ती लावावी. अगरबत्ती अशा प्रकारे ठेवावी की अगरबत्तीची विभूती पेल्यातील पाण्यामध्ये पडेल. आता गणपती बाप्पांना, स्वामींना नमस्कार करून तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करावी. जर मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही गुगलवरून डाउनलोड करून प्रिंट काढून आणा किंवा मंत्र एखाद्या पुस्तकामध्ये असेल तर तिथून बघून म्हणू शकता. तारक मंत्र म्हणत असताना अगरबत्तीची विभूती पाण्यात पडू द्यावी. पण आजकाल अगरबत्ती केमिकलयुक्त असतात, त्यामुळे अगरबत्तीची राख एखाद्या भांड्यामध्ये जमा करून त्यानंतर चिमूटभर विभूती पाण्यात टाकावी आणि ते पाणी आपण स्वतः घ्यावे आणि घरामध्ये इतरांनाही द्यावे. अगरबत्तीची रक्षा ही स्वतःच्या कपाळी आणि घरातील इतर सदस्यांच्या कपाळी लावावी. जर तुमची अगरबत्ती नैसर्गिकरित्या बनवली असेल याची गॅरंटी असेल तर तुम्ही विभूती डायरेक्ट पाण्यात पडू दिलीत तरीही हरकत नाही. राहिलेली थोडी विभूती तुम्ही घरामध्ये इतरत्र फुंकावी. तीर्थ बनवताना तारक मंत्राचे जास्तीत जास्त म्हणजे अकरा वेळा तरी पठण करावे. जितके जास्त वेळा तारक मंत्राचे पठण कराल तितके तुमचे तीर्थही ऊर्जावान होईल. आता तीर्थ बनवण्याच्या दुसऱ्या पद्धतीमध्ये स्वामींसमोरच आपल्याला शुद्ध पिण्याचे पाणी भरलेला पेला घेऊन बसायचे आहे. आता आपल्याला आपला उजवा हात पेल्यावर ठेवायचा आहे आणि तारक मंत्राचे पठण करायचे आहे. संपूर्ण अकरा वेळा आपला तारक मंत्र बोलून होईपर्यंत आपल्याला हात उचलायचा नाही आणि यावेळेला आपण अगरबत्ती थोडीशी लांब लावली तरीही चालेल, कारण या पद्धतीमध्ये आपण पेल्यावर हात ठेवणार आहोत. संपूर्ण अकरा वेळा मंत्र म्हणून झाला की हात उचलून ते तीर्थ प्यावे आणि घरातील इतरांनाही द्यावे. आता काही वेळा कुणाला वाटू शकते की हे काय चालू आहे, हे कसले पाणी आहे, त्यामुळे कोणी हे तीर्थ घ्यायला नकार देऊ शकते. तर अशा वेळेला आपण हे पाणी कुणालाही न सांगता घरातील पिण्याच्या पाण्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून ते पाणी सर्वांच्याच पोटात जाईल. पाणी फेकले जाणार नाही, वाया जाणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. शाकाहारी जेवणामध्ये सुद्धा तुम्ही या पाण्याचा वापर करू शकता. घरामध्ये मासिक धर्म असलेल्या व्यक्तीला हे तीर्थ देऊ नये. त्या व्यक्तीला सोडून तुम्ही घरामध्ये इतरांना हे तीर्थ देऊ शकता. तारक मंत्र जर तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही एखाद्या पुस्तकामध्ये किंवा मोबाईलमध्ये बघून बोलू शकता किंवा पेपरवर लिहून घेऊ शकता, त्यामध्ये बघून बोलू शकता. जर तुम्ही तीर्थ बनवत असताना अकरा एकवीस वेळा जर मंत्र म्हणणार असाल तर तो कसा मोजावा?
तर अकरा किंवा एकवीस शेंगदाणे किंवा कॉईन तुम्ही मोजून बाजूला काढा आणि आपला एक एक वेळा मंत्र म्हणून झाला की एका वाटीतून ते दुसऱ्या वाटीमध्ये ट्रान्सफर करावे. मंत्र काउंटिंग मशीन मार्केटमध्ये मिळते, तुम्ही तिचा वापर करून मोजू शकता किंवा कागद पेन घेऊन बसावे आणि एक एक मंत्र म्हणून झाला की त्याची नोंद करावी. ज्या पद्धतीमध्ये आपण पेल्यावर हात ठेवून मंत्र म्हणणार आहोत तिथे शक्यतो मंत्र काउंटिंग मशीन किंवा शेंगदाणे कॉईन्स यांचा वापर करावा. तारक मंत्र म्हणताना जमा झालेल्या अगरबत्तीची विभूती जपून ठेवावी. शिवाय मन अशांत असेल, ताणतणाव असेल तर ही विभूती आपल्या कपाळी लावावी. घरामध्ये काही नकारात्मकता जाणवली तर घरामध्ये आणि अंगणामध्ये सर्वत्र फुंकावी. महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना विभूती कपाळी लावावी किंवा सोबत न्यावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवावे याची माहिती घेतली. जर तुम्हाला रोजच्या रोज अकरा वेळा तारक मंत्राचे पठण करणे शक्य नसेल तर कमीत कमी एकदा तरी म्हणावा आणि तीर्थही बनवावे. तारक मंत्राचे नियमितपणे पठण केल्याने मनातील नैराश्य, भीती, अतिविचार, स्वभावदोष नष्ट होतात, आरोग्य चांगले राहते, आपली बुद्धी योग्य मार्गाने चालते, आपली निर्णयक्षमता वाढते. घरामध्ये सतत भांडणे होत असेल, पती पत्नीमध्ये वादविवाद असेल, घरामध्ये एकी नसेल, सदस्यांमध्ये आपापसात पटत नसेल, लहान मुले सतत रडत असेल, त्यांना नजरबाधा होत असेल, आपली मुले आपले ऐकत नसतील, हट्टीपणा करत असेल तर त्यांना तारक मंत्राचे तीर्थ बनवून द्यावे. या मंत्रात ज्याप्रमाणे सांगितले आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी, त्याप्रमाणेच आपल्या कामातील अडथळे दूर होऊन काम पूर्णत्वास जाते, कामामध्ये यश मिळते, आपली प्रगती होते. आपल्या कष्टांना स्वामींच्या आशीर्वादाची जोड मिळून आपले कर्ज कमी होण्यास, आर्थिक परिस्थिती चांगली होण्यास आपल्याला मदत होते. एखादा दीर्घ आजार असेल तर डॉक्टरी उपचारांबरोबरच तारक मंत्राचे तीर्थसुद्धा घ्यावे. आजारपणामध्ये आपल्या तब्येतीमध्ये सुधारणा होते आणि आपल्या रोजच्या औषधांची गरजही कमी होऊ लागते. व्यसन जसे की मद्यपान, तंबाखू, सिगरेट सुटण्यास मदत होते. ज्यांना व्यसन सोडण्याची स्वतःहून इच्छा आहे अशांनी तारक मंत्राची सेवा शक्यतो स्वतःहूनच करावी, याने नक्कीच फरक पडतो. घरातील एखाद्या व्यक्तीला व्यसन असेल तर घरातील दुसऱ्या व्यक्तीने तारक मंत्राची सेवा करून ते तीर्थ त्या व्यक्तीला पिण्यास द्यावे. व्यक्ती जर नकार देत असेल तर त्या व्यक्तीच्या पिण्याच्या पाण्यामध्ये किंवा शाकाहारी जेवणातून द्यावे. मनोकामना पूर्तीसाठी तारक मंत्राचे अनुष्ठान नक्की करावे. तुमच्या कोणत्याही समस्या असोत त्यामधून बाहेर पडण्यासाठी तारक मंत्राची ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. तारक मंत्र हा सांगण्याची गोष्ट नाही तर अनुभव घेण्याची गोष्ट आहे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.